लोक म्हणाले, दृष्टच लागली मुलीला. ऐन लग्नाच्या दिवशीच वडिलांना हार्टचा त्रास झाला आणि लग्न पुढे गेलं. मांडव सजला, हाती मेहंदी रंगली, पण डोक्यावर अक्षता पडल्या नाही. घटना तशी दुर्दैवी आणि अत्यंत व्यक्तिगतच. पण अशावेळी चर्चांना ऊत येतोच, गॉसिप सुरू होतं. नक्की काय झालं असा भोचकपणा करण्यात अनेकांना रस असतो. स्मृती मानधनाच्या स्थगित झालेल्या विवाह सोहळ्याविषयी सोशल मीडियात हेच सारं सुरू झालंय आणि कुजबूज सुरू झाली आहे. लग्न का लांबणीवर गेलं, ते पुढे ढकललं की मोडलंच? आपल्या टीममधल्या मैत्रिणींसोबत स्मृतीनं आपल्या एंगेजमेंटची अशी हटके अनाऊन्समेंट केली. यावेळी ती खूप खुश होती आणि अर्थात तिच्या घरचेही. लेकीचं लग्न तसंही अप्रुपाचा विषय असतो, त्यात ही लेक तर जग जिंकून आलेली वर्ल्ड चॅम्पियन. तिच्या हळदीचे संगीतचे फोटो व्हिडिओ पाहत पाहत सोशल मीडिया रंगलेला असतानाच बातमी आली की तिच्या वडिलांना हार्ट अटॅक आला, त्यामुळं लग्न स्थगित करण्यात आलं. 23 नोव्हेंबरच्या सकाळची ही गोष्ट. त्याच दिवशी तिचं लग्न होतं सांगलीत. मानधना कुटुंबाच्या सांगलीतल्या फार्म हाऊसवर जय्यत तयारी झालेली होती. पण सकाळी नाश्ता करताना स्मृतीचे वडील श्रीनिवास मानधना यांच्या छातीत दुखायला लागलं आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्याची बातमी आली. स्मृतीचे मॅनेजर तुहिन मिश्रा यांनी माध्यमांना सांगितलं की स्मृतीच्या वडिलांवर उपचार सुरू आहे आणि जोपर्यंत वडील बरे होत नाहीत तोपर्यंत लग्न न करण्याचा निर्णय स्मृतीनं घेतलाय. दरम्यान स्मृतीचा होणारा नवरा पलाश मुच्छलचीही तब्येत बिघडली आणि त्यालाही ॲडमिट करण्यात आलं. त्याला व्हायरल इन्फेक्शन आणि पित्ताचा त्रास झाल्याचं सांगण्यात आलं. लग्न ठरल्याप्रमाणे झालं नाही. वऱ्हाडी आले तसे घरी परतले आणि सोशल मीडियात भरत्या चर्चा सुरू झाल्या. गॉसिप, बावड्या, अफवांना पूर आला. त्याला कारणही तसंच. दुसऱ्या दिवसापासूनच स्मृतीच्या सोशल मीडिया अकाउंटवरून त्या दोघांचे फोटो, पोस्ट, आधीच्या विधींचे व्हिडिओ डिलीट झाले आणि संशयाच्या चर्चांनी वेग धरला. ए भाई हुआ क्या या प्रश्नाचा रोख आणि स्वरच बदलला. म्हणता म्हणता काही स्क्रीनशॉट्स व्हायरल होऊ लागले. काही साईट्सवर लोक चर्चा करू लागले. त्यात एक दावा असाही सुरू झाला की पलाशचं लग्न समारंभातल्या कोरिओग्राफरसोबतच अफेअर सुरू होतं. याबाबत स्मृतीच्या वडिलांना कळलं. त्यांनी याबद्दल पलाशला जाब विचारला. त्यांना या गोष्टीचा मोठा धक्का बसला आणि आपल्या मुलीच्या भविष्याच्या काळजीनं त्यांना हृदयविकाराचा झटका आल्याचं सांगत लग्न थांबवलं. अजून दुसरं म्हणजे सोशल मीडियावर मेरी डिकोस्टा नावाच्या अकाउंटवरून पलाशसोबतच्या चॅट्सचे स्क्रीनशॉट व्हायरल झाले. 1 मेचे हे चॅट्स असून ज्यात पलाश मेरीला पुढच्या महिन्यात फ्री असशील तेव्हा आपण मॅरिएटला स्विमिंगला जाऊ असं सांगतो, पण तू तिला डेट करतोयस ना असं ती मुलगी त्याला विचारते. त्यावर तो पण म्हणून आपण स्विमिंगला जाऊ शकत नाही का असं विचारतो. एवढंच नाही तर तिच्यासोबत म्हणजे स्मृतीसोबत लॉंग डिस्टन्स नातं अवघड आहे असंही सांगतो. रडक्या इमोजी पाठवतो. 3-5 महिन्यात आम्ही एकदाच भेटतो असंही घराणं मांडतो. त्यानंतर असिस्टंट आणि मित्रमैत्रिणींसोबत स्विमिंगला जायचं तो ठरवतो, म्हणजे कोणाला शंका येणार नाही असा प्लॅन करतो असं त्या स्क्रीनशॉटमध्ये दिसतं. अर्थात या चॅट्सची किंवा स्क्रीनशॉट्सची खातरजमा आम्ही केलेली नाही, ती होऊ शकलेली नाही. ही सगळी व्हायरल माहिती आहे, त्याबाबत खरं खोटं अर्थातच कळू शकलेलं नाही. मात्र चर्चांना तोंड फुटलेलं आहे. आणखी एका ट्विटमध्ये पलाश दुसऱ्याच एका मुलीला प्रपोज करताना दिसतोय. अर्थात त्या फोटोचीही पुष्टी होऊ शकलेली नाही. पलाशची आई अमिता यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की पलाश आणि स्मृतीचे वडील यांचे खूप चांगले संबंध आहेत. स्मृतीच्या वडिलांची प्रकृती खालावल्यानंतर सगळ्यात आधी पलाशनंच लग्न पुढे ढकलायचा निर्णय घेतला. जोपर्यंत काकांची प्रकृती सुधारत नाही तोपर्यंत लग्न होणार नाही असं त्यानं स्पष्ट सांगितलं. हळद लागल्यानंतर पलाशला आम्ही बाहेर जाऊ दिलं नाही. तो रडत असताना त्याची प्रकृती अचानक बिघडली. त्याला 4 तास रुग्णालयात ठेवण्यात आलं. आता सर्व काही नॉर्मल आहे. त्याला आम्ही मुंबईला घेऊन आलोय असंही पलाशची आई अमिता यांनी सांगितलं. आता हे खरंच की हा त्या कुटुंबाचा खाजगी प्रश्न आहे आणि त्यांच्या खाजगीपणाचा मान राखला गेला पाहिजेच. मुख्य म्हणजे स्मृती मानधनासारख्या कर्तबगार खेळाडूच्या व्यक्तिगत आयुष्याचा हा प्रश्न आहे. सुदैवानं तिच्याविषयी कुठलीही वाईट साईट चर्चा न करण्याचं भान तरी समाज माध्यमांनी यावेळी राखलंय. बाकी चर्चा आणि गॉसिप तर होत राहणारच, हे उघड आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी HBT मराठीला सबस्क्राईब करा.